राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करत त्यांच्या चेहऱ्याला एका प्राण्याचे स्वरूप देऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तातडीने राजीनामा द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याची माफी मागावी. आमचा खरा देव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत, हा देशच त्यांच्या संविधानावर चालतो हे अमित शहा यांनी लक्षात घ्यावं असं ठणकावून सुधीर खरटमल यांनी सांगितलं.
बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान झाला त्याचा आम्ही इथं धरणं उपोषण करतोय आणि गेली आठवडाभर हे असं आंदोलन सगळीकडेच चालू आहे. आम्ही ज्या शब्द त्यांनी वापरलेत त्यांना देव समजत नाही असं मला पण वाटतं, कारण त्याने आम्हाला सांगायची गरजच नाही की त्यांना तुम्ही देव म्हणा किंवा न सांगा. शेवटी प्रत्येकाचा आमचा देव हा बाबासाहेब आंबेडकर आहेत हे त्यांना सांगावं लागलं, त्यांना मग बोंबलून सांगायची पाळी आज आली आहे. अशा माणसाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांनी माफी मागावी अशी आमची माझी.
अमित शहा, तुम्ही देशाचे गृहमंत्री केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहात. गृहमंत्री यांची वागणूक म्हणजे एका विचित्र प्राण्यासारखी आहे. प्रमोद गायकवाड यांनी अमित शहांच्या चेहऱ्याला विचित्र प्राण्याचे स्वरूप देत अमित शहा यांचा निषेध नोंदवलाय.
या स्वतंत्र भारताचा संविधान लिहिलं, त्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना या सोलापूर भारताचे जे संविधान आहे, संसद आहे, त्या संसदमध्ये भारताचा जो गृहमंत्री आहे मनुवादी, आर एस एसचा बच्चा, बजरंग दलाचा बच्चा, तो संसदेमध्ये संविधानावर बोलत असताना त्यांनी जो वाक्य वापरलेला आहे, आंबेडकर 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 आंबेडकर, हे फॅशन आहे. आपण जर आंबेडकर आंबेडकर बोलण्यापेक्षा भगवान भगवान जर बोलला असतं तर तुम्हाला मुक्त मिळालं असतं की स्वर्ग मिळालं असतं. अशा प्रकारचं स्वर्ग या गृहमंत्री नालायक गृहमंत्र्यांनी आम्हाला शिकवू नये. कारण बेटा तू जिवंत आहे, तू स्वर्ग कधी बघितला आणि नरक कधी बघितला त्याचा पहिल्यांदा आम्हाला खुलासा करण्यात यावा.
या आंदोलनात शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेशचे प्रमोद गायकवाड, यू एन बेरिया, मनोहर सपाटे, भारत जाधव, शंकर पाटील, पूनम बनसोडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झालेत. जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर या आंदोलनात कार्यकर्त्यांनी शहा यांच्या विरोधातल्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.